आणि याच निर्णयाबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत महसूल मंत्री chandrakant patil. चंद्रकांत दादा, खूप महत्त्वाचा, खूप ऐतिहासिक निर्णय आज तुमच्या सरकारनं घेतलेला आहे, पण एक शंका सगळ्यांच्या मनात येते ती म्हणजे काही शेतकऱ्यांना यातून वगळण्यात आलेलं आहे किंवा जे सरकारी नोकर आहेत अशा काही लोकांना वगळण्यात आलेलं आहे. नेमकं कोणाकोणाला या कर्जमाफीतून वगळण्यात आलं आहे त्याबद्दल जरा स्पष्टता हवी आहे.
नाही, पहिलं म्हणजे तुम्ही जे म्हणालात की काही जणांना वगळलंय त्यामुळे त्यांची नाराजी, तर शेवटी असं आहे की कर्जमाफी हा विषय हा गळ्याशी कर्ज आलं त्यामुळे कर्जमाफी असा असाच विषय येतो आणि त्यामुळे कर्ज गळ्याशी आलंय, वारंवार बँक किंवा पतसंस्था घरात चकरा मारते आहे, तोंड दाखवणं मुश्किल झालंय, बँक एन पी ए झाल्यामुळे बँकेत येऊ देत नाही, त्यावेळेला कर्जमाफी. आणि त्यामुळे ज्यांच्या घरी सरकारी नोकरी करणारं कोणतरी आहे, चांगले पैसे येत आहेत शेतीच्या उत्पन्नाव्यतिरिक्त, किंवा आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य अशांना याच्यातून वगळलेलं आहे आणि ते अतिशय लॉजिकल आहे. आणि मला असं वाटतं की त्यांचीही तक्रार नसेल, कारण शेवटी एवढं तर मनाचं मोठेपण आता समाजामध्ये आलं आहे की ज्याला आवश्यक आहे, जो भुकेलेला आहे त्याला पहिला घास मिळाला पाहिजे. आणि त्यामुळे आमदार खासदार मंत्री ह्यांना वगळलेला आहे, जिल्हा परिषद सदस्य महानगरपालिका सदस्य यांना वगळलेला आहे. इन्कम टॅक्स पे करणारे जे आहेत, इन्कम टॅक्स पे तेच करतात की ज्यांना अडीच लाखाच्या वर उत्पन्न मिळतं, असं इन्कम टॅक्स पे करणारे जे त्यांना वगळलेलं आहे. तर अशा प्रकारचे काही निकष किंवा काही प्रोफेशन जे आहेत, मग ते डॉक्टर आहेत, वकील, इंजिनियर आहेत, त्यांना इन्कम टॅक्स पे करत असले त्यांना वगळलेलं आहे. दुकानदार आहे तर त्या दुकानदाराला जर वार्षिक टर्नओव्हर दहा लाखाच्या वर असल्यामुळे वॅट रजिस्ट्रेशन घ्यावं लागतं, त्याला वगळलेलं आहे. तर असा ज्याला ज्याचं आज अगदी गळ्याशी आलेलं नाहीये, हे कर्ज फिटलं नाही तर जो खूप अडचणीत येणार आहे असं होणार नाहीये, अशांना वगळलेलं आहे.
चंद्रकांत दादा, यालाच धरून पुढे विचारायचं आहे की एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा जो खा जे जे खाजगी कंपनीत अनेक जण कामाला आहेत, I T industry असेल किंवा अन्य ठिकाणी, अशी मुलं जर कर देत असतील तर त्या शेतकऱ्यांचं सुद्धा त्या शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी मिळू शकणार आहे का?
नाही, असं आहे की इन्कम टॅक्स पे करणारा कोणी असेल, म्हणजे समजा गावामध्ये शेतीवर इन्कम टॅक्स पडत नाही, परंतु शेती व्यतिरिक्त तो जे जे करेल, प्रायव्हेट नोकरी करेल, सरकारी नोकरी करेल, कुठे स्कूटर मेकॅनिक म्हणून तो त्याचं गॅरेज चालवेल, त्याचं उत्पन्न हे इन्कम टॅक्स पे करावा लागतो इतकं असेल तर ते कोणालाही यातून वगळलं पाहिजे आणि लॉजिकल आहे, काही चुकीचं नाही.
चंद्रकांत दादा, हा निर्णय घेताना विरोधी पक्षातल्या सुद्धा महत्त्वाच्या नेत्यांशी तुम्ही चर्चा केली होती, शरद पवारांची चर्चा केल्यानंतर मग आज हा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. याला आता फारसा विरोधी पक्षांकडून कोणाचा विरोध होत नाही, पण तरी सुद्धा सरसकट कर्जमाफी जी आहे त्या त्याची मागणी मात्र अजून सुद्धा कायमच आहे.
दोन गोष्टी मला असं वाटतं की समजून घेतल्या पाहिजेत. एक तर शेवटी आपल्या घरामध्ये दहा हजार रुपयाचं उत्पन्न आहे आणि ज्यावेळेला अठरा हजार रुपयाचे खर्च असतात त्यावेळेला त्या घरातला जो समजदार कर्ता पुरुष असतो तो त्या घरातल्या गरजांचं प्राधान्यक्रम ठरवतो किंवा हे सगळे पैसे दहा हजार रुपयेच असतील तर पहिलं हे करू, ते करू, ते करू, हे बाजूला ठेवू, ते बाजूला ठेवू. हा साधा हिशोब घरात चालतो तोच सरकारमध्ये चालतो की आपले आपल्याकडे पैसे किती आहेत आणि त्यामुळे मग त्यात मॅक्झिमम ॲट the most करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि त्यामुळे माझी विरोधकांना विनंती आहे की पहिलं आम्ही जे जे केलं त्याच्या बाबतीत तर ॲप्रिशिएट करा की हे तर मॅक्झिमम आहे. इतिहासात पहिल्यांदा इतकी मोठी कर्जमाफी झाली. आजूबाजूच्या राज्यांनी जी कर्जमाफी केली त्याच्या तुलनेत ती कितीतरी मोठी आहे.
अगदी.
हा, काँग्रेसने विचारला पाहिजे प्रश्न स्वतःला की कर्नाटकमध्ये कर्जमाफी झाली ती अडीच तीन हजार कोटी झालेली आहे, इथे तर आम्ही चौतीस हजार कोटीची केलेली आहे. राज्यामध्ये प्रचंड कर्ज असताना केलेले आहे.
हम्म
आणि त्यामुळे शेवटी कर्जमाफी म्हणजे हा एक माझं लॉजिक झालं की बा आपल्याकडे पैसे कमी आहे. दुसरं, शेवटी कर्जमाफी हा विषय येतो कशातून? मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गळ्याशी आल्यातून होतो.
हम्म
त्यामुळे अशाच लोकांची कर्जमाफी झाली पाहिजे की ज्यांना आता हे कर्ज फेडायला आणि कोणी नाहीये, घरात कोणी नोकरदार नाहीये, अन्य धंद्यातलं काही उत्पन्न नाहीये आणि ते जर सरकारनं नाही फेडलं तर ते कर्ज त्याच्यात मातीत बसणार आहे.
हम्म
असंच कर्ज फेडलं पाहिजे. सरसकट कसं काय बरोबर? म्हणजे सरसकट कर्जमाफी आम्हाला कधी विषयच कळला नाही.
हम्म हम्म चंद्रकांत दादा, सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा यातून पुढे आला आहे तो म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान जे पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस हजारापर्यंत कमाल जाहीर करण्यात आलेलं आहे, जे नियमित कर्ज भरतायत त्यांचा खूप मोठा आक्षेप आहे की जर आम्ही नियमित कर्ज भरतोय तर आम्हाला फक्त पंचवीस हजार अनुदान का मिळत आहे, त्यापेक्षा जास्त का दिलं जात नाहीये, त्यापेक्षा जास्त मिळालं पाहिजे अशी सुद्धा मागणी होती.
मगाचंच उत्तर पुन्हा एकदा की पैसे आपल्याकडे जे आहेत त्याच्यामध्ये जेव्हा आपण प्रायोरिटी ठरवतो त्यावेळेला अडचणीत आलेला शेतकरी, गळ्याशी कर्ज आलेला शेतकरी, त्याला पहिला रिलीव्ह केलं पाहिजे. त्यामुळे पैसे समजा आपल्याकडे आणखीन जायला असते तर आपण नियमित कर्ज भरणार आणि जेवढं भरलं तेवढं दिलं, आनंद दिला. सरकारला कधीही सामान्य माणसासाठी करण्याला आनंदच मिळाला पाहिजे, कारण तो खिशातले पैसे देत नाहीये, तो लोकांच्या पैशाचा ट्रस्टीच आहे, पण ट्रस्टी आहे म्हणूनच त्याने जपून पैसे वापरायचे असतात. आणि त्यामुळे पंचवीस हजार रुपये ही सुद्धा स्मॉल अमाऊंट नाही आहे. या सगळ्या कर्जमाफीमध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे, ज्यांचे मनापासून आभार मानले पाहिजे, ते नाबार्डचे माजी चेअरमन यशवंतराव थोरात यांनी यातल्या कितीतरी कन्सेप्ट लॉजिकली मांडल्या. त्याच्यामध्ये त्यांनी हे मांडलं की जर तुम्ही नियमित कर्ज भरणाऱ्याला काही दिलं नाही तर नियमित कर्ज भरणं हा गुन्हा आहे असं वाटेल आणि नियमित कर्ज न भरण्याची टेंडन्सी वाढेल, त्यामुळे तुम्ही हे करा. आणि आम्ही त्यामुळे आम्हाला ते अपील झालं, आम्ही ते डिझाईन केलं. थोडी थोडी नाही, दहा हजार कोटीची अमाऊंट त्यात लागणार आहे. चाळीस लाख शेतकरी असे आहेत की ज्यांनी नियमित कर्ज फेडलेलं आहे, त्यांना आपण दहा हजार कोटी देणार आहोत. एकूण कर्जमाफी चौतीस हजार कोटीची असेल, त्यातलं दहा हजार कोटी अमाऊंट ही स्मॉल अमाऊंट नाही आहे. मला हे मान्य आहे की ती सगळ्यांना समाधान करणारी नसेल, पण ग्रामीण भागातली तुम्ही आता इंटरव्ह्यू घ्यावं तर ग्रामीण भागातले दोन्ही तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, सत्तर हजार अशीच आहेत. त्यातले त्याला पंचवीस हजार मिळणं is not a small amount.
चंद्रकांत दादा, पुढचा एक प्रश्न आहे की याआधी जी कर्जमाफी झाली आहे त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. आता जी तुम्ही कर्जमाफी केलेली आहे याची अंमलबजावणी योग्य रीतीने होईल, त्या शेतकऱ्यांपर्यंत ती कर्जमाफी पोहोचेल यासाठी काय सरकारनं धोरण ठरवलंय, त्यासाठी काय महत्त्वाचे उपाय तुम्ही करण्याचं ठरवलेलं आहे?
अतिशय योग्य मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे. मागच्या वेळची कर्जमाफी हा तुमच्या सारख्यांचा पीएचडीचा विषय होऊ शकतो. एका कोल्हापूर जिल्ह्याचा त्यावेळच्या जिल्हा ऑडिटरने केलेला रिपोर्ट माझ्याकडे आहे, किती प्रकाराने फसवलं गेलं. हा म्हणजे जुनी बंद झालेली खाती ओपन करून दाखवली गेली. एकशे सत्तेचाळीस कोटीचं कर्ज नाबार्डने असं आयडेंटिफाय केलं की जे फेक कर्ज आहे त्याची वसुली करावी लागली पुन्हा, ते नाबार्डकडे रिझर्व्हमध्ये पडलेले आहेत कारण सुप्रीम कोर्टात मॅटर सुरू आहे. हे सगळं लक्षात घेऊन यावेळेला आम्ही एक सॉफ्टवेअर डेव्हलप करणार आहोत आणि त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपण चुकीची कर्जमाफी कशी होणार नाही असा प्रयत्न आपण करणार आहोत. फार शेतकऱ्यांना त्रास द्यायचा नाही म्हणून स्टॅम्प पेपरवर ॲफिडेव्हिट आम्ही घेत नाही, पण सेल्फ अटेस्टेड ॲफिडेव्हिट का घेतो आहोत की ज्याच्यामध्ये आपण म्हणतो खालचं एक वाक्य की जर ॲफिडेव्हिटमधली बातमी चुकी माहिती चुकीची असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करावा.
अगदी चंद्रकांत दादा, कर्जमाफी तर ही झाली आहे, पण या निर्णयावर स्वाभिमानी शेतकरी संघटना अजूनही नाराज आहे आणि सुकाणू समितीतले काही सदस्य सुद्धा यावर नाराज आहेत. आता त्यांच्याबद्दल काय भूमिका असणार आहे? उद्या सुकाणू समितीची या निर्णयाबद्दल बैठक सुद्धा होणार आहे.
नाही नाही सुकाणू समिती आणि प्रामुख्याने राजू शेट्टींसारखे खरे शेतकरी नेते जे आहेत, राजू शेट्टी जे असतील, रघुनाथ दादा असतील, जयंत पाटील असतील, बच्चू कडू असतील, मोठी यादी सांगता येईल की जे जेन्युइन शेतकरी नेते आहेत की ज्यांना हा प्रश्न सुटावा असं वाटत होतं, ज्यांना राजकारण करायचं नव्हतं, त्यांना माझ्या हात जोडून विनंती अशी आहे की हे तर मान्य करा की ही आजपर्यंतची सगळ्यात मोठी कर्जमाफी आहे आणि जे सरकारला करणं शक्य आहे ते सगळं सरकारने केलेलं आहे. लोकांची टीका सहन करून केलेलं आहे. लोक टीका करतायत की बा तुम्ही राज्य कर्जामध्ये असताना एवढं कसं काय धाडस करतात. बाजूच्या कर्नाटकने बघा अडीच हजार कोटीची कर्जमाफी केली, बाजूच्या पंजाबने बघा आठ हजार कोटीची केली, तुमच्यापेक्षा अडीच पट अडीच पट मोठा असणाऱ्या उत्तर प्रदेशने छत्तीस हजार कोटी केली, तुम्ही चौतीस हजार कोटी का करताय असं लोक टीका करतायत. आणि त्यामुळे सगळ्या शेतकरी संघटनांना माझ्या हात जोडून विनंती आहे की त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की जे शक्य आहे ते मॅक्झिमम सरकारने केलेलं आहे, जे राहिलं आहे त्याच्यावर बसून आपण चर्चा करू.
चंद्रकांत दादा, आता कर्जमाफी झालेली आहे, शिवसेना जी आहे शिवसेना नाराज होती, शिवसेनेला सुद्धा विश्वासात घेतलेला आहे, आता सेनेचा सुद्धा विरोध मावळला आहे, पण आता कर्जमाफी जाहीर केल्यानंतर भाजप मध्यावधीच्या तयारीला लागणार अशी देखील चर्चा आहे.
काही मध्यावधीची शक्यता नाही, कारण मध्यावधी निवडणूक तेव्हाच घ्यावी लागते जेव्हा सरकार अस्थिर असतं. सरकार पूर्ण स्थिर आहे, सरकार पाच वर्ष चालणार आहे. ही कर्जमाफी ही पहिल्या दिवसापासून माननीय मुख्यमंत्री महोदय मांडत होते की कर्जमाफी केलीच पाहिजे, आम्ही त्याच्याशी सहमत आहोत, परंतु त्याच्या आधी शेतकऱ्याला पायावर उभं करण्याचा प्रयत्न करावा आणि तो दोन तीन वर्ष आम्ही खूप केला. अगदी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून गावातले पाण्याचे साठे वाढवणं असेल, मागेल त्याला शेततळ देणं असेल, विहिरींचं पुनर्भरणं असेल, बोरचं पुनर्भरणं असेल, मातीपर्यंत किती मोठी यादी घेता येईल की ज्यामुळे गेल्या वर्षी पाऊस बरा झाल्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांचं उत्पादन चाळीस हजार कोटीने वाढलं. आणि त्यामुळे एकदा का शेतकरी पायावर उभा राहिला आणि तो पुन्हा पुन्हा कर्ज काढावं लागणार नाही अशी झाला की कर्जमाफी करू, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार मांडलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मध्यावधी निवडणुकीशी काही ते जोडू नका आणि मध्यावधी निवडणुकीची काही आवश्यकता नाही.
या कर्जमाफीच्या अनुषंगानंच हमीभावाबद्दल सुद्धा वारंवार प्रश्न निर्माण होतोय, कारण कांद्याची आजचीच बातमी आहे, येवल्यामध्ये पंचवीस पैसे किलो इतका कमी भाव कांद्याला मिळालेला आहे. या हमीभावाबद्दल सरकारनं काय निर्णय घेतलाय, कारण कर्जमाफी बरोबरच हमीभाव सुद्धा मिळाला पाहिजे ही गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे.
मला हे मान्यच आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं खरं उत्तर एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून मी म्हणेन की त्याचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्या उत्पादनाला भाव मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी खरं म्हणजे सगळ्यांनी बसून नीट विचार केला पाहिजे की उत्पादन कसं वाढेल, भाव आपल्याला कसे जास्त देता येईल, अनेक प्रकारचे प्रयोग त्यात करता येतील. आताच मी ज्यांचा उल्लेख केला, नाबार्डचे माजी चेअरमन यशवंतराव थोरात यांची माझी चर्चा झाली की अनेक मोठ्या कंपन्यांना आता आपल्याला इन्व्हॉल्व्ह करावं लागेल की त्या कंपन्यांनी जो भाव ठरेल त्या भावाला शेतकऱ्यांचं उत्पादन विकत घ्यावं आणि ते शेतकऱ्यांचं उत्पादन विकत घेतलेलं तर त्याने चांगल्या चढ्या किमतीला विकावं, कारण त्यांना मार्केट सहजपणे उपलब्ध आहे. असं अनेक प्रकारचे मार्ग अवलंबून आपल्याला शेतकऱ्याला बरा भाव दिल्याशिवाय त्याला आपण कायमचा प्रश्नातून बाहेर काढू शकणार नाही.
अगदी चंद्रकांत दादा, आणखी एक प्रश्न आहे की ही ही सगळी मोठ बांधताना नक्कीच भाजपला खूप कसरत करावी लागली असेल, कारण शिवसेना सत्तेत असून सुद्धा रस्त्यावर उतरली होती, विरोधक विरोध करतच होते. तर मग या कर्जमाफीबाबत मनधरणी करताना उद्धव ठाकरेंना मनवणं सोपं गेलं का शरद पवारांना विश्वासात घेणं जास्त सोपं गेलं?
नाही, असं नाही. माझं म्हणणं असं आहे की जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे एखादी गोष्ट मांडता, सगळे पत्ते ओपन करता, त्यावेळेला तुम्ही कोणाची मनधरणी करू शकता, कारण तुम्ही सगळंच समोर मांडता की बघा तुम्ही हे सगळं बघा आणि तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा.
आणि त्यामुळे ही सगळी मंडळी आयुष्यभर लोकांच्या प्रश्नासाठी भांडणारी असल्यामुळे, मन मोठी असणारीच लोक असल्यामुळे, खिचखिच करणारे लोक नाहीत. ह्या सगळ्यांनीच मोठ्या मनाने हे स्वीकारलं की सरकारला ॲट the most जास्तीत जास्त जे करणं शक्य आहे ते सरकार करत आहे. बरं, तरी त्यांचं काही म्हणणं आहे की नाही आहे, त्याचा आगामी काळात विचार करायचा आहे. माननीय उद्धवजींनी प्रामुख्याने असं मांडलं की बा शेतमालाला भाव मिळावेत यासाठी आपण काही केलं पाहिजे. त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. त्यांनी मुद्दा उपस्थित केला की बा वन टाइम सेटलमेंट झाल्यानंतर त्याला कर्ज दिलं जात नाही बँकेत, याचं रिझर्व्ह बँकेशी बोललं पाहिजे. मोठ्या शेतकऱ्यांच्या कर्जाचं रिस्ट्रक्चरिंगसाठी रिझर्व्ह बँकेला भेटलं पाहिजे. आणि त्यामुळे खूप सूचना या सगळ्यांनी केल्या. त्यामुळे मनधरणी करताना कोणाची लवकर करता आली आणि कोणाची उशिरा करता आली असं म्हणता येणार नाही. सगळ्यांना प्रामाणिकपणे परिस्थिती सांगितल्यामुळे कन्व्हिन्स करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
धन्यवाद चंद्रकांत दादा, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.